अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
आदमी पार्टी, आम आदमी पार्टीचा विजय असो, आम आदमी पार्टीचा विजय असो. येऊन येऊन येणार कोण?
एक दोन एक मिनिट तरी द्या कमीत कमी. मला व्हिज्युअल मध्ये घेते.
प्रभाग क्रमांक सव्वीस मधून आहे, एस सी मधून अ मधून लढत आहे. आणि जसं जसं आम्ही अ, प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही ज्यावेळेस त्यांचा रिस्पॉन्स बघत आहोत, तो खूप प्राऊड फील होतो की त्यांच्याकडून त्यांनाही असं वाटतंय आम्हाला काहीतरी नवीन बघायचं आहे, काहीतरी नवीन. आम आदमी पार्टीचं नाव घेतलं की अरविंदजी केजरीवाल यांचं नाव ज्यावेळेस घेतात तर अ, समोरून आम्हाला असा रिस्पॉन्स येतो की अरविंदजी प- अरविंदजी केजरीवाल हे आमच्या एकदम अ, मनामध्ये रुजलेले आहेत आणि त्यांनी कार्यही खूप छान केलेले आहेत. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हटलं तर ते एज्युकेटेड आहेत आणि शिक्षणाबद्दल त्यांनी खूप काही केलेलं आहे आणि आमच्या युवा पिढीसाठी खूप महत्त्वाचं आहे हे. तर खूप छान रिस्पॉन्स येत आहे आणि पब्लिकनी पण आम्हाला सपोर्ट करायला हवा आणि करत पण आहे. जसं जसं आम्ही बघत आहोत तसं खूप छान रिस्पॉन्स येत आहे, त्यांचा प्राऊड फील होत आहे. असाच सपोर्ट असू द्या. नमस्कार.
मी विकी बावधने प्रभाग क्रमांक सव्वीस ड मधून लढत आहे. निकिता वीर प्रभाग क्रमांक सव्वीस अ मधून आहे. अ, पूजा विकी बावधने प्रभाग क्रमांक सव्वीस ड क मधून आहे.
काय म्हणून तुम्ही निवडणूक लढत आहे आणि कसं काय?
भारतीय जनता पार्टीनं आमच्यावर अन्याय केल्यामुळं मी माजी चिकलठाणा मुकुंदवाडी मंडळाचा उपाध्यक्ष होतो. गेले वीस वर्षापासून मी इथं कार्यरत होतो. तीस ते चाळीस कोटीचे राजनगर मुकुंदनगरमध्ये काम केलेले आहे आणि काही कारणास्तव मोठमोठ्या लोकांच्या अ, काही कारणास्तव पैशा कारणाने आम्हाला डावलले गेलेलं आहे. मी माननीय श्री हरिभाऊजी बागडे नाना यांच्याकडं कार्यरत होतो. भरपूर दिवस मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं आहे. पंधरा ते वीस वर्ष मी काम केलं आहे. ग्राउंड क्लिअरन्सला काम केलं आहे. चिखलातून आजपर्यंत आमचा चिखलच आहे. राजनगर मुकुंदनगर नव्वद नंबरचा वार्ड जो आज प्रभाग क्रमांक सव्वीस झाला आहे आणि तो मूर्तिजापूर ते सातारा देवळे परिसरपर्यंत आला आहे. आणि आज आम्ही जे प्रचार करतोय ना, आम्ही काही गाजावाजा करत आहे ना काही गोष्टी करत आहे. डोर टू डोर आम्ही जाऊन भेटीगाठी करत आहे व देत ब- बोलत आहे. तरी आता काही गोष्टी आम्हाला नाकारल्या कारणाने मग आज आम्हाला नाईलाजाने आम आदमी पार्टीचं पॅनल उभं करावं लागलं आणि आज आम्ही या वार्डामध्ये लढत आहोत.
काय भावना आहे जनतेच्या?
जनतेच्या भावना तर एकदम स्पष्ट आहे की आम्हाला आम आदमी पार्टीमुळं एक आम्हाला ऑप्शन मिळालं आहे की नवीन काहीतरी बघायला मिळतंय आणि काहीतरी चेंज वाटतंय आणि काहीतरी चेंज करायचं आहे, ही स्वतः नागरिकांची आणि अ, रहिवाशांची स- भावना आहे.
नवीन काहीतरी बघायला भेटतंय पक्षाकडून.
काय तुमचा अ, बदल काय घडवणार आहे तुम्ही पुन्हा?
बदल सर, आता इथं ब- इथं बदल घडवायचं म्हणजे कारण इथं कधी दहा वर्ष नाही पन्नास वर्ष बी नगरसेवक राहिला तरी नि- निधी अपुरा आहे. आता इथं सन्माननीय खासदार, आमदार, आता त्या माध्यमातून आम्ही काही निधी वर्क करू शकतो. काही गुंठेवारीच्या समस्या आहे, कारण आता अ, जास्तीत जास्त पंचवीस टक्के गुंठेवारीपर्यंत आज क्लिअर झाली आहे, पण पंच्याहत्तर ट पंच्याहत्तर टक्के अजून गुंठेवारी बाकी आहे. महानगरपालिकेला काम करायचं तर मिनिमम गुंठेवारी त्यांच्याकडे जमा झाली तर तिथं ते सोयी सुविधा देऊ शकतात. आता सगळ्यात पहिली समस्या आमची इथलची ह्या साईडला पाण्याची पाईपलाईन गेले पाच वर्षापासून आजपर्यंत काही पाणी तर आलं नाही.
पिण्याच्या पाण्याची समस्या खूप आहे.
पाईप तर टाकून ठेवलेत, पण त्याच्यात काही पाणी नाही काही नाही, नुसतं पाईप वरती तोंड करून ठेवलेले. आता राहिली दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या परिसराला स्मशानभूमीची इतकी गरज आहे की आजपर्यंत कोणत्याही नगरसेवकांनी किंवा कोणत्याही आमदारांनी याबाबत आम्ही भरपूर वेळेस चर्चा केली. नंतर आम्ही रहिवाशांसोबत श्री माननीय जी श्रीकांत साहेब यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मिनिमम आम्ही एक एकर तरी बीड बायपास रोडला स्मशानभूमीची तयारी करू आणि ती जागा तुम्हाला देऊ, ॲक्वायर करू.
काय आव्हान करसान मतदारांना?
मतदाराला इतकंच आवाहन करणार की जो कार्यकर्ता आजपर्यंत तुमच्यासाठी झटला आहे, दिवस आणि रात्र काम केलेले आहेत आणि निस्वार्थीपणाने आजपर्यंत कोणतीही अपेक्षा न बाळगता आम्ही रोड, रस्ते, ड्रेनेज राजनगर मुकुंदनगरपासून तर आजपर्यंत बंबाटनगरपर्यंत मी कार्यरत केलेला आहे. तरी नागरिकांनी इतका विचार करून आम्हाला निवडून तर देतीलच, कारण नागरिकांच्या मनामध्ये आम्ही आहोत. आणि दुसरी गोष्ट, आम्ही ग्राउंड क्लिअरन्सला काम केलेले आहे. रात्री ट्वेंटी फोर आवर्समध्ये कधीही फोन केला तरी माझा फोन चालू असतो, हे नागरिकांना बी माहिती आहे. पण काही वेळेस आता हा प्रभाग आम्हाला नवीन जॉईन झाले नाही, आता डोर टू डोर जाणं हे महत्त्वाचं झालं. गाड्या लावणं, बँड लावणं, डी जे लावणं ह्या गोष्टी मला पण जमल्या नाही आणि नागरिकांना माहिती आहे. कारण मी ज्या प्रभागामध्ये नव्वद नंबर वार्डमध्ये ज्यावेळेस जुन्या राहत होतो त्या प्रभागामध्ये माझं काम काम बोलतंय, माणूस बोलत नाही. आणि शेवटी नागरिकांनी जे आम्हाला प्रतिसाद देणार हे शंभर टक्के देणार, कारण आता या लढतीमध्ये ही बहुरंगी लढत राहणार आहे, ही कोणत्या पक्षाची राहणार नाही. ही बहुरंगी लढत फक्त अपक्षांमध्ये आणि जे बंडखोरी करून इथपर्यंत आलेले आहे आम्ही त्यांच्यामध्ये ही लढत राहणार आहे. पक्षाचा ह्याच्यात विषयच नाही साहेब.